या निवडणुकीसाठी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी, प्रभाग क्रमांक चारचे या ठिकाणी उमेदवार वसुभाई पाडवी, रईसभाई, प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार आनंद सोनार, हेतलताई, असे चार नगरसेवक पदाचे उमेदवार या दोन्ही चार आणि पाच प्रभागामध्ये उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चितूभाई या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले माझ्या माता, बंधू, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, चार वर्षानंतर ही निवडणूक लागलेली आहे. चार वर्षापर्यंत निवडणुका होत नव्हत्या आणि त्या दरम्यान दोन हजार एकोणीसला त्यापूर्वी मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाला जनतेने त्या ठिकाणी बहुमत दिलं, सर्वात मोठा पक्ष त्या ठिकाणी झाला आणि त्या टायमाला जी ठाकरे सेना होती, म्हणजे शिवसेना होती, त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर गद्दारी केली आणि काँग्रेसच्या मांडीवर जाऊन ते बसले आणि त्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं नाही आणि काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं. आम्ही विरोधामध्ये गेलो. विरोधामध्ये गेल्यानंतर हेच अनुप त्या ठिकाणी होते ठाकरे सेनेमध्ये, हे बोलणारे लोक त्या ठिकाणी होते, बाकी लोक त्या जे राष्ट्रवादीमधून इथं आले, जे आता उमेदवारी करतायत ते देखील त्या शरद पवार गटामध्ये होते, त्या सरकारमध्ये होते. त्या सरकारमध्ये असताना आम्ही विरोधात होतो, तरी देखील आम्ही आम्हाला एक रुपया त्या टायमाला दिला नाही त्यांनी. अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये एक रुपया आम्हाला दिला नाही. आपण सत्तेमध्ये हे होते, पण ह्यांनी देखील एक रुपया आणला नाही, इथं कुठलाच एक रुपया आणला नाही. आम्ही अडीच वर्षे काढली, परमेश्वराच्या कृपेने त्या ठिकाणी अडीच वर्षानंतर सत्ता पालट झाली आणि भारतीय जनता पक्षाचं महायुती सरकार त्या ठिकाणी आलं. आल्यानंतर सरकारने त्या ठिकाणी विविध योजना राबवल्या. त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये मी या ठिकाणी सत्तेमध्ये आले असल्या कारणाने मी या ठिकाणी गावाची, या शहराची, जे काही खेडेगाव असतील, शहर असतील, संपूर्ण त्या परिसरातल्या ज्या काही समस्या होत्या त्याचा अभ्यास मी ऑलरेडी केलेला होता, परंतु सत्तेमध्ये नसल्याने मला निधी मिळत नव्हता. परंतु त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम केलं. पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर कोटी त्या ठिकाणी आणले. गल्ल्या गल्ल्यांमध्ये आपण त्या ठिकाणी कामं केले. त्या दरम्यान मी ह्या ठिकाणी ह्या परिसरात जे कामं केले त्या ठिकाणी सांगतो मी. श्रीराम नगर असेल, सरस्वती नगर असेल, श्रीराम पार्क असेल, जोशी नगर असेल, सुशील पार्क असेल, जो मोठा रस्ता ह्या सर्व नगरांना लागून त्या ठिकाणी गेला, असा मोठा रस्ता आपण त्या ठिकाणी केला. त्यानंतर आपण भोई समाजाला देखील त्या ठिकाणी समाज भवन मंजूर केलं, परंतु स्टॅम्प पेपर लिहून द्यावा लागेल म्हणून त्यांनी ते घेतलं नाही, कारण त्यांच्या मालकीची जागा होती की आम्ही नगरपालिकेला देऊ शकत नाही. आम्ही सर्व गोरगरीब लोकांनी ह्या ठिकाणी राहणारा जो समाज आहे, भोई समाज आहे, जोही समाज आहे, कुंभार समाज आहे, अतिशय परिश्रम करणारा, गरीब, प्रामाणिक आणि मातीशी जुळलेला हा समाज आहे. अतिशय प्रामाणिक समाज आणि हा कट्टर हिंदुत्ववादी समाज आहे. आणि सर्व ह्या ठिकाणी जे काही लोक असतील ते अतिशय मेहनती लोक आहेत, कधीही कोणाचे भानगडीत पडणारे लोक नाहीत. परिसराला लागून मुस्लिम समाज देखील आहे, त्यांचेही कधी कुठल्या बाबतीत कुठल्या भानगडी नाही, काही नाही, असे गुणागोविंदाने राहणारे ह्या ठिकाणी लोक आहे. परंतु ह्या ठिकाणी बऱ्याच लोकांनी येऊन त्या ठिकाणी बरेचसे कोणाविरुद्ध काय बोलले, मी तुम्हाला सांगतो. मी आमदार झाल्यानंतर आणि ह्या अडीच वर्षा कालावधीमध्ये एक एक छोटा छोटा समाज जो ज्याचे पाचच घरं असतील अशा समाजाला देखील मी जवळ घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी बोलवलं आणि जे मोठे समाज सर्व पाच घरांपासून तर मोठा समाज सर्वच लोकांना त्या ठिकाणी मी मिटिंगा घेतल्या की तुमच्या समाजाच्या समस्या काय आहेत, तुमचे कुलदैवत कोण आहे, तुमचे तुमचे संत कोण आहे, तुम्हाला तुमच्या समाजात समाजसुधारक कोण आहे, तुम्हाला काय पाहिजे त्या ठिकाणी समाजाला, समाज भवन पाहिजे असेल मी देतो, सभा मंडप पाहिजे असेल मी देतो, तुम्ही फक्त जागा द्या, अशी मी सर्व समाजांना त्या ठिकाणी बैठका घेऊन त्या ठिकाणी विचारणा केली. बऱ्याच समाजाने सांगितलं, कारण आजची परिस्थिती अशी आहे की समाजामध्ये जे गरीब लोक आहेत त्यांना कुठलेही धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम करताना एक सभागृह लागतं किंवा लॉन लागतं आणि त्याचं भाडं जे असतं ते परवडणारं नसतं गोरगरिबांना. म्हणून प्रत्येक समाजाच्या हक्काच्या त्या ठिकाणी सभागृह असलं पाहिजे, सभामंडप असलं पाहिजे, असे माझी त्या ठिकाणी सुरुवातीपासून माझं मी ठरवलेलं होतं. आणि ते देण्यासाठी मी प्रत्येक समाजाला विचारलं. आत्ता पण मी तुम्हाला सांगतो, ह्या पूर्ण Shahada Taloda मतदारसंघामध्ये जवळपास सदोतीस समाज आहेत, लहान समाजापासून मोठ्या समाजापर्यंत जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त समाजांना मी भवन त्या ठिकाणी दिलेत, सभामंडप त्या ठिकाणी मी दिलेत. त्याच्यामुळे गोरगरिबांचे त्या ठिकाणी पैसे वाचतील, त्या सभागृहात जो भाड्यात जाणार तो पैसे वाचतील, त्या पैशामध्ये भोजनाची व्यवस्था होऊ शकेल, अशा पद्धतीने त्यांना त्या समाजाला फायदा होणार आहे. भोई समाजाला मी त्या ठिकाणी देण्याचं ठरवलं, तीस का पस्तीस लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर केले होते, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही ही जागा आमच्या स्वतःच्या मालकीची आम्ही कष्टाने सर्वांनी पैसे जमा करून घेतलेली आहे, आम्ही काही स्टॅम्प लिहून देणार आहे, कारण ती जागा जी असते, जेव्हा आपण शासनाचं धोरण आहे की शासन घरं बांधण्यासाठी, समाज भवन बांधण्यासाठी पैसे देतं, जागा जागेसाठी कधी पैसे देत नाही. हे धोरण असल्या कारणाने जर तुम्हाला त्या ठिकाणी बांधकाम करायचं असेल तर शासनाला ती जागा ताब्यात द्यावी लागते आणि त्यानंतर मग भवन बांधलं जातं आणि शासन परत ती त्यांच्या नावाने त्यांना वापरायला देऊ शकते, असं धोरण आहे. मी ज्या समाजाला दिली त्या ह्या पद्धतीने आपण स्टॅम्प पेपर करून त्यांना देऊन देखील टाकली आहे. त्या ठिकाणी दुसरे समाज जाणार नाही, प्रत्येक समाजाला आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. लाडकी बहीण योजना ज्या टायमाला आली आपल्या महायुती सरकारमध्ये, तेव्हा हे जे हे विरोधक ह्या ठिकाणी आहे ना, हे त्या ठिकाणी ठाकरे सेनेमध्ये होते आणि सर्वात पहिले फॉर्म हे घेऊन फिरत होते रस्त्यावरती, या जसं काय त्यांनी आणली होती. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये फॉर्म घेऊन फिरत, जसं काय ती योजना ठाकरे सरकारने आणली होती. ते असताना काय आणलं नाही, परंतु ते फॉर्म भरत गल्ली गल्लीमध्ये फिरत होते. तुमच्याकडे काय आले नाही. मला वाटतं भोई गल्ली ह्या भागामध्ये सर्वात जास्त फॉर्म भरले गेले काय ते ह्या लोकांनी भरले नव्हते, त्या स्थानिक पोरांनी, स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरून घेतले आणि गोरगरीब माता भगिनींना तर लाडकी बहीण योजना लाभ या ठिकाणी दिलेला आहे. ह्यांनी दिलेला नाही तो लाभ. अजून देखील कोणी सांगतं ती योजना बंद होऊन जाईल. मुख्यमंत्री महोदय आपले तीन दिवसापूर्वी Shahada आणि त्यांनी सांगितलं मी कधी बंद करू देणार नाही लाडकी बहीण योजना, ज्याच्यामुळे माझ्या गरीब माता भगिनी यांना त्या ठिकाणी सक्षम करण्याचं काम त्याच्यातून होतंय. पंधराशे रुपये मिळाले की त्याला घरात काही असो पण पंधराशे रुपयामध्ये तिथे राशन भरलं जाऊ शकतं. त्याचबरोबर मोदी साहेबांनी करोना आल्यापासून एकोणतीस पर्यंत संपूर्ण राशन त्यांनी मुक्त केलेलं आहे. हे मोदी सरकार साहेबांनी केलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे. राज्य सरकार त्याला मदत करते सर्व ठिकाणी. ते गोरगरिबांची ही केंद्र सरकारची योजना गोरगरिबांच्या पर्यंत पोहोचली पाहिजे, एकी कोणी वंचित राहता कामा नये गोरगरीब, म्हणून ती राबवण्याचं काम राज्य सरकार करते, हे करत नाहीये. परंतु शासनाचे जे काही महायुतीच्या जे काही योजना आहेत हे असं सांगतात जसं यांच्या घरातून देत आहेत असं त्या ठिकाणी भासवत आहेत. सांगतात सहा वर्षात मी काय केलं, अरे मला फक्त अडीच वर्ष भेटले, त्याच्या अगोदर तुम्ही होते सत्तेमध्ये, तुम्ही काय केलं? एक रुपया तरी आणला मला दाखवून द्यायचं. मी तर दीडशे कोटी आणले, दोनशे कोटी आणले, मी लिहून दाखवतो तुम्हाला. त्यांनी आणले का? नाही आणले. त्यांना विचारणारं कोण नाही, म्हणून ते सांगतात हा हा पक्षातून आला. त्या तुम्ही किती पक्षात फिरले ते बघा ना, दुसऱ्यांना काय सांगताय तुम्ही कोणत्या पक्षातून आले, कोणत्या पक्षासाठी काम करता, काय करतात. आम्ही आता महायुतीमध्ये असताना देखील ते माझ्या विरुद्ध त्यांनी काम केलं तरी काही बोललो नाही मी. म्हणजे नेहमी गद्दारी करायची स्वतः आणि दुसऱ्याकडे दाखवायचं बोट, नेहमी सर्व विरोधात काम करायचं, गोरगरिबांना फसवायचं. आज मुख्यमंत्र्यांनी फार चांगलं सांगितलं की इथली जी काही समस्या आहे ती आम्ही सरकार त्या ठिकाणी निर्णय घेणार. साहेबांनी सांगितलं नाही मी घेणार म्हणून, सरकार घेणार. सरकार कोणाचे? देवेंद्रजींचे सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे. परत सरळ सरळ सांगितलं त्यांनी. ह्यांनी सांगितलं त्यांना की साहेब तुम्ही एकशे सव्वाशे कोटी ते एकशे सत्तर कोटी तुम्ही दिलेत, दिले त्यांनी सांगितलं, पण त्यांनी हे नाही सांगितलं की तुम्हाला दिले, हे इथल्या आमदाराला दिले, तर आमदारांनी आणले ते एकशे सत्तर कोटी आणले असते, दीडशे कोटी आणले असते ते मी आणले. त्यांनी सांगितलं नाही की तुम्हाला दिले म्हणून, हा मी इथं दिले, पण कोणाला दिले तर मला दिले त्यांनी, त्यांना दिले, त्यांनी मागितले पण नाही, मी मागितले म्हणून मला दिले त्यांनी. तर हे असं खोटं फिर फिरव फिरवून बोलायचं, काहीतरी खोटं सांगायचं, गोरगरिबांना दिशाभूल करायची, हेच काम आहे यांची. आणि यांचे कामधंदे काय, कामधंदे काय यांचे? तर नवापूरच्या त्या ठिकाणी भैया साहेबांना मानलं पाहिजे, चंदूभाईंना मानलं पाहिजे. ते म्हणे मी झूट जरा मी बोलता नाही हो, खरोखर खरं बोलतो ना तो माणूस. त्याने खरं सांगितलं तिथं की देखो मैं झूठ नहीं बोलूंगा कि नवापुर का जो नगर अध्यक्ष पद का उम्मीदवार था उसको सट्टे के केस में, दारू के केस में पकड़ लिया, अंदर कर दिया. इथं कोण हे यांचे उमेदवार कोण आहेत, काय चालवतात ते? आमचा गोरगरीब माणूस, आमचा कुंभार समाजाचा माणूस, आमचा जोहरी समाजाचा माणूस, आमचा भोई समाजाचा माणूस मातीत काम करे पण हे खोटे धंदे करणार नाही. हे तुम्हाला ठामपणे सांगतो मी. यांचे धंदे काय यांचे? एक सट्टा चालवतो, एक पत्ते चालवतो, दारूचे अड्डे चालवतात हे लोकांना, गरीब लोकांना दिवसा लुटायचे, रात्री घर भरायची आपली. आणि हे सांगतात स्वच्छ चरित्रवान. आज पण मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं, बघा किती चरित्रवान माणूस आहे, उमेदवाराला दाखवला आजचा नगरपरिषद, तो काय काम करतो तुम्हाला माहित नाहीये, ते शिंदे साहेबांना माहित नाही. त्यांना सांगणार मी भेटून की तुम्ही फार चरित्रवान माणूस दिला इथं, जो गरीब गरिबांना दिवसाला सट्ट्याने पत्त्याने दारूने लुटतो आणि तो तुम्ही उमेदवार दिलाय. तर सांगणार मी सीएम साहेबांना, माझे फार चांगले संबंध आहे म्हणून ह्याला ह्या ठिकाणी मला दीडशे दोनशे कोटी दिले ना, त्यांनी त्यासाठी दिले मला, ह्यांना दिले ना, ह्यांनी मागितले पण नाही, मी आणले मी आणले. तर काहीतरी खोटं सांगायचं, भूलथापा द्यायच्या लोकांना की सहा वर्षात काय, सहा वर्षात तुम्ही होते अगोदर सत्तेमध्ये, ते ठाकरे सेनेमध्ये, आता तुम्ही ते शिंदेमध्ये शिंदे सेनेमध्ये आले, तरी तुम्ही काय आणलं नाही, तरी आणायला पाहिजे होतं ना. मग गोरगरिबांसाठी या ठिकाणी ज्या ज्या आवास योजना आहेत, घरकुलांची योजना जी आहे ती फक्त न फक्त फेकामफेक चालली आहे की आम्ही ही मिटिंग लावणार, ती मिटिंग लावणार. यांना माहिती नाही ती योजना कोण देते. घरकुलांची योजना ही केंद्र सरकारची आहे, मोदी साहेब देतात तिला, यांच्या हातात काही नाही आहे. पण सांगणार भी उसके साथ मीटिंग करेंगे, उसको लेटर दे दिया, अभी बैठक करेंगे और तुमको दिला देंगे. तर फळ लागलंय का झाडाला, देऊन काढून तोडून देऊन देणार? सर्व खोटं, लोकांना फक्त खोटं सांगायचं. अरे मोदी साहेब तिथून देत आहेत प्रत्येक गोरगरिबाला. मी ह्या गल्लीमध्ये फिरलो, मुस्लिम वस्ती तिथे आहे, तिथे देखील लेखलं लिहिलेलं आहे प्रधानमंत्री आवास योजना. तर गोरगरीब मुस्लिम लोकांना देखील घरकुलं भेटलेत. कोणी दिले? ते मोदी साहेबांनी दिले का ह्यांनी दिले? तर घरकुल योजना ही केंद्र सरकारची आहे आणि त्यामुळे अजून त्याचं पुढचं सांगतो, जेव्हा दोन हजार एकवीस ला हे महाविकास आघाडी सरकार होतं तोपर्यंत मोदी साहेबांचीच घरकुल योजना त्या ठिकाणी चालत होती, प्रधानमंत्री आवास योजना. मग हे सरकार आल्यानंतर ह्यांनी ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी लोकांना भेटलं नाही किंवा आदिवासी लोक असतील किंवा गरीब लोक असतील, दलित लोक असतील, त्या ठिकाणी आपण आदिवासी विभाग विभागामार्फत एक नागरी आवास योजना सुरू करूया असं त्या टायमाला ठरवलं. उद्धव सर उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलंय, खरं आहे. त्यानंतर ठरवल्यानंतर ह्यांनी जी आर काढला आणि त्या ठिकाणी मग ह्या आदिवासी भागातले किंवा Taloda शहरातले जे काही वस्त्या आहेत, आदिवासी वस्त्यांमध्ये इतर लोकही राहतात, इतर समाजाचे, म्हणजे सर्वांना, त्या ठिकाणी तुम्ही आदिवासी विकास विभागामार्फत घरकुल योजना राबवा. या सर्वांची मिटिंग झाली, हेच लोक होते, हे बोलतात ना इथं उभे येऊन बोलले दोन दिवसापूर्वी, हेच लोक होते तेव्हा. फक्त कागदावर घेतलं, एकालाही घरकुल दिलं नाही, काहीच केलं नाही.
आणि मी जेव्हा हा मुद्दा उचलला की आमच्या लोकांना कोणाला घरकुल मिळत नाही, ज्यांच्या नावाने जमीन आहे त्यांना घरकुल मिळत नाही, मी जेव्हा मुद्दा उचलला, पत्र व्यवहार यांनी बघितला, चंदू भैया मला विधान भवनात भेटले, क्या काय का लेटर है? मैं बोला सीएम को लेटर दे रहा हूं ऐसा ऐसा. अरे हा अच्छा मुद्दा आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी मांडून टाकला माझ्या अगोदर तो कॉपी करून, मला बोलायला भेटलं नाही, त्यांना बोलायला भेटून गेलं आणि त्यांनी आणून टाकला. म्हणजे असं कॉपी करायची त्यांनी, नाव आणि आम्हाला बदनाम करायचं. मी मुद्दा मांडला आणि मी सांगितलं की साहेब ही घरकुल योजना जी आहे ही आदिवासी विकास विभागामार्फत मारली जाते. आज देखील त्यांनी खोटं सांगितलं त्या ठिकाणी की बावनकुले साहब से मीटिंग करेंगे. अरे महसूलची जमीनच नाहीये, ही जमीन आहे बारगळांची जमीन आहे, तर बारगळांची खाजगी जमीन आहे, तर महसूलचा काय संबंध आला तिथे? कलेक्टरची जागा आहे का? मग महसूल विभाग येईल. ही जागा बारगळांची आहे, तर बारगळांना आपल्याला पैसे द्यावे लागतील किंवा सरकार पैसे देईल आणि जागा त्या राहतात त्या लोकांना देतील आणि ते पैसे आदिवासी विभाग, विभाग देईल, ते का रेव्हेन्यू देणार नाही की दुसरं कोण देणार नाही.
हे विजय गावितने सतरा कोटी मंजूर करलेले.
अगदी बरोबर आहे. त्यानंतर ह्यांचं सरकार पडल्यानंतर गावित साहेब आदिवासी विकास मंत्री झाले आणि त्यांनी सतरा कोटी मंजूर केले, त्याच्यातून सातच कोटी या ठिकाणी आले आणि ते अजून पडून आहेत, अजून पडून आहे. म्हणून मी सांगितलं हे पैसे पडलेले ह्यातले जेवढे घर होतील तेवढे तरी देऊन टाका, तेवढ्या गोरगरिबांना नावाने करून टाका, त्या बारगळांना एक लाख रुपये प्रमाणे जमिनीचे देऊन टाका, अडीच लाख रुपये गोरगरिबांना ते त्यात घरकुल बांधून घेतील असं मी लिहून पाठवलं. तेही वाचलं यांनी, तरी अजून यांना सुधरत नाही की नेमकं काय करायचं. पाणी पुरवठा योजना, अरे पाणी पुरवठा शुद्ध पाणी देंगे, अरे पाणी पुरवठा योजना आणली मी, साहेबांना त्यांनी खोटं सांगितलं मुख्यमंत्र्यांना की साहेब यहाँ प्युअर पाणी पुरवठा नाहीये. अरे पाणी पुरवठा योजना तापीवरून आणण्याचं काम सुरू आहे, पाईपलाईन टाकली ती प्युअर पाणी पुरवठा योजना आहे, ती अमृत दोन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे ती, आणि त्याच्यासाठी पैसे, अरे पैसे सरकार ऑलरेडी दिलेले सरकारने पैसे, आता फक्त चालू व्हायचे बाकी, टाक्या बांधल्या जात आहेत, योजना राबवली गेली आहे. गटारींचा जो विषय आहे, मी त्या ठिकाणी ह्या ठिकाणी सर्वे करून घेतला की संपूर्ण शहरामध्ये भुयारी गटर झाल्या पाहिजे आणि भुयारी गटर ह्या ठिकाणी एकशे सत्तर कोटीच्या प्रस्ताव मान्यता घेऊन देखील मी मंत्रालयात ठेवलेली आहे. त्या ठिकाणी परवाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितलं की Shahada चे दोनशे तेरा कोटी आणि इथले एकशे सत्तर कोटी रुपये हे भुयारी गटरसाठी मी मंजूर करून देईन आणि पैसे निधी मी देईन हे सांगितलं, तरी तो खोटं सांगतात लोकांना की आपले गटर नाही. अरे आम्ही मंजूर केले ना त्या, आम्हाला जास्त चिंता आहे. तुम्ही तिकडे तापीच्या पलीकडे राहता, तिकडेच चांगलं राहता, तिथं बघा ना काय होतंय ते. तिथं सांगता इथं काँग्रेसमध्ये, अरे तिथं काँग्रेसबरोबर युती केली तुम्ही, तिथं शिवसेनेने काँग्रेसवर युती केली आहे नंदुरबारमध्ये, आणि आम्हाला सांगतात काँग्रेसचे लोक तिकीट द्या. अरे ते लोक आले ना आमच्याकडे, तुम्ही दहा ठिकाणी गेले असाल पण ते लोक तिथून आले प्रामाणिक आहे, त्या पक्षाशी प्रामाणिक आहे, त्या शहराशी प्रामाणिक आहे, गोरगरिबांशी प्रामाणिक आहे ते, की गोरगरिबांच्या कामं करतात. मी अशा माणसांना तिकीट दिले त्यांना फक्त एकाने फोन करायचा, कुत्रं मेलं डुकरं मेलं तरी त्यांनी गेलं पाहिजे, अशा लोकांना उमेदवारी दिली मी की फक्त नगरसेवक म्हणून बिल्ला लावून फिरतं चालणार नाही, तर तुम्ही गोरगरिबांचे जे काही समस्या आहे त्या सोडवल्या पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या हाकेला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे.
तुम्ही गेलं पाहिजे त्या ठिकाणी, गटर तुंबली गेलं पाहिजे, लाईट गेली गेलं पाहिजे. मला ह्या ठिकाणी ह्या भोईगलीचं मला आठवतं, इथले लाईट जायची सारखी डीपी खराब, सारखं मला फोन करायचे, मी ताबडतोब इथं या ठिकाणी वायरमॅन पाठवायचो, रात्री फोन केला तरी पाठवायचो. म्हणून कायमचं झंझट मिटवून टाकले, मोठे ट्रान्सफर बदलून टाकले. पंचवीस ट्रान्सफॉर्मर मी ह्या शहरामध्ये आणले, पंचवीस, त्याच्यापैकी थोडेफार बसवले का अजून बसवायचं काम बाकी आहे, अजून ट्रान्सफॉर्मर पडलेले आहे, कुठं पाहिजे असेल तिथं अजून देऊ शकतो मी. तारा बदलल्या, खंबे बदलले, हे बदलायला मी लावलेलं आहे. ह्यांनी काय केलं? काही केलं नाही. फक्त छह साल में क्या किया, अरे तुमने क्या किया बोलो ना, हम तो किया बता देंगे लोगों को. आम्ही सांगू लोकांना आम्ही काय केलंय आणि दाखवू पण लोकांना दिसतं पण आहे, पण तुम्ही काय केलं ते सांगा ना. फक्त ना फक्त खोट लोकांना खोटं सांगायचं. एकाने तर आता काय ते बाजार उघडला आहे, प्रत्येक माणसाला सांगतो नोकरी लागून देतो, शिक्षक बनवून टाकतो, एक शिपाई बनवून टाकतो, त्या झाडावर लागली नोकरी. शासनाचं धोरण आहे, एकही नोकरी संस्थेला लावता येणार नाही, नोकरी बंद आहे, नोकरी लावण्याचं जी आर नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या चार पाच वर्षापासून बंद आहे की नाही, नोकरी देऊ शकत नाही. फक्त खोटं सांगायचं तुमच्या घरातल्या एका पोराला आम्ही नोकरी लावून घेतो, मला मदत कर, खोटं आहे सर्व. आणि फक्त तीन तारखेनंतर तुम्हाला समोर हाकलून देईल घरातून तो माणूस, असं खोटं बोलतो तो, नोकरी लावू शकत नाही, नियमच नाही. आता शासन डायरेक्ट भरती करू शकतं, तुम्ही संस्था म्हणून तुम्ही लावू शकत नाही, शिपाई पण लावू शकत नाही, झाडूवाला लावू शकत नाही, असं शासनाचं धोरण आहे. आणि तुम्ही ह्याला लावतो, मी तुला लावतो असं करून फक्त प्रत्येकाला घराघरामध्ये नोकऱ्या देत सुटले, गोरगरिबांना फसवायला लागले आणि खोटं बोलून मतं घेणार, निवडून देणार नाही, पण खोटं घेऊन त्या लोकांना गोरगरिबांना फसवणार. बऱ्याच लोकांनी पूर्ण शहरामध्ये ते काम सुरू आहे, ह्याला नोकरी देतो, प्रत्येक गल्लीमध्ये देतो, ह्याला तुला नोकरी देतो, तुला नोकरी देतो. काय झाडावर लागले? किती संस्था आहे तुझ्या? त्या संस्था जर मी काढलं ना, हा भिंती पक्क्या दाखवल्या, कच्च्या आहेत सर्व, सर्व नो खोटं खोटं आहे. पण आम्ही कोण कोणाच्या मागे लागत नाही, कारण ते गोरगरिबांची मुलं शिकतायत, शिकू द्या, नाहीतर ते जे चांगल्या शाळा दाखवून ते पैसे घेतात, अनुदान घेतायत ना, हे पण मिळू देणार नाही मी. पण आपण तसं करत नाही, कारण त्या ठिकाणी गोरगरिबांची मुलं शिकतात, ते शाळा बंद पडतील, आमचे गोरगरीब मुलं जातील कुठं, त्यांना व्यवस्था कुठं होईल, म्हणून मी शांत बसतो. तर जास्त चढायला लागले, कोण काही बोलायला लागले, तर तुम्ही तुमचं काय करताय बघा ना, आम्ही आम्ही करतोय ना, आम्ही जबाबदारीने वागतो लोकांशी. लोकांना अर्ध्या रात्री फोन आला, अर्ध्या रात्री उचलतो, काय समस्या अर्ध्या रात्री आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो, कोणताही गोरगरीब माणूस असो, कारण मी त्यासाठी आलो इथं जबाबदारी स्वीकारून. तुम्ही फक्त आणि फक्त पैसे कमवायचे, लपून सहा वाजता ट्रॅक्टर चालवायचे, रेतू भरायची, गोरगरीबाला कितीतरी पैशात विकायची, दिवसा बंद करायचे ट्रॅक्टर आणि मोठे मोठे डंपर खरेदी करायचे, परत ते पण लपून ठेवायचे कुठेतरी, ते परत पहाटे काढायचे, पहाटे मोटरसायकल कुठे कोपऱ्यात उभं राहायचं, ते भरून टाकले की परत लपून टाकायचे. अरे चांगलं काम करा ना, गोरगरीबाला मोफत द्या, का देत नाही? एवढं तुमच्या याच्यामध्ये आहे, एवढी सेवा तुमच्यामध्ये आली अंगामध्ये, गोरगरिबांना स्वस्तात द्या, मोफत द्या, का देत नाही?
तर सगळं खोटं ते खोटं. म्हणजे तो एक दुसरा काहीतरी बोलतो, तो दुसरा काहीतरी बोलतो, कुछ नाही किया इधर. अरे आम्ही जबाबदारी घेतली ना शहराची, आम्ही काय पलट करू? आणि शासनाचं धोरण आणि नियम आहे की आमदाराच्या पत्राशिवाय एक रुपया मिळू शकत नाही, हे आणू शकत नाही कुठल्याही ठिकाणी. जोपर्यंत आमदार सांगत नाही, आमदार पत्र देत नाही. आणि केंद्रामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष सरकार आहे आणि इथलं मी आमदार आहे. माझ्या गोरगरिबांच्या काही समस्या तुम्ही बघून घेईन. तिथे रस्ते असतील, गटारी असतील, पाण्याची सुविधा असेल, लाईट असेल, काही अडचणी असतील, वैद्यकीय अडचणी जरी असतील, आरोग्याचे, मी बघून घेईन. तुम्ही सांगणार आम्ही हे करत नाही ते, अरे आम्ही बघतो ना. लोकांच्या काही तक्रारी आमच्या विरुद्ध सांगावं त्यांनी, लोकांच्या काही तक्रारी आहे. आम्ही लोकांसाठी रात्रंदिवस काम करतोय, सतरा सतरा तास काम करतो आम्ही लोकांसाठी. लोक सांगतील आम्हाला आम्ही काम करत नसतो, लोक सांगतील आम्ही काम करत नाही म्हणून. तुम्ही कोण सांगणार आहे? तर काहीतरी खोटं सांगायचं, गल्लीपुरतं काम करायचं, बाकी गल्लीला लुटायचं आणि लोकांना सांगा मी इतना अच्छा काम करता हूं. हे सर्व खोटं आहे. प्रत्येक गोरगरीबाला आमिष दाखवताय. ह्यांना एवढा पुळका होता, आतापर्यंत त्यांनी का समाजांना एकत्र का नाही केलंय? प्रत्येक समाजाला का नाही विचारलं तुम्हाला आम्ही भवन देतो? एवढे वर्ष मी जवळ सहा वर्ष झाले मला आमदार होऊन, त्यात पुन्हा अडीच वर्ष विरोधात काढले. तेव्हा का सांगितलं गोरगरिबांना किंवा तुम्ही छोटा समाज आहे, तुम्हाला काय अडचण आहे का, तुम्हाला भवन देऊ का तुमच्यासाठी, किंवा तुमच्या संतांच्या नावाने काही रस्ते करू का, रस्त्याला नाव देऊ का, उद्यानं करू का? मी विचारलंय प्रत्येक समाजाला बोलून की तुमचे ज्या ठिकाणी लोक राहत असतील समाजाचे, बरं दहा लोक राहू द्या, वीस लोक राहू द्या, त्या ठिकाणी रस्ता असेल त्या रस्त्याला तुमच्या संतांचं नाव देऊ आम्ही, तुमच्या समाज सुधारांचं नाव देऊ आम्ही. त्या ठिकाणी जागा असेल तर भवन देखील देऊन त्याला देखील तुमचं नाव देऊ, संतांचं नाव देऊ. कारण येणाऱ्या पिढीला, आपल्या समाजाला ज्यांनी चांगला मार्ग दाखवला, चांगलं मार्गदर्शन केलं, ज्यांची प्रेरणा त्याच्यापासून मिळाली पाहिजे, अशा लोकांच्या, अशा संतांच्या थोर व्यक्तींचं नाव आपल्या पिढी पुढे आलं पाहिजे, जेणेकरून पिढी विसरणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही केलं का? काय केलं नाही. फक्त सांगायचं इधर गटर ऐसा हो गया, उधर रस्ता ऐसा हो गया, खड्डे गिर गए. अरे रस्ते तुटतील, बनतील, पण तुम्ही काय केलं नाही ते नाही. जो करणार ते चुका बरोबर दाखवतात, तुम्ही काहीच केलं तुमच्या कोण चुका दाखवणार? तर हे सर्व भूलथापा करणारे आहेत. लाडकी बहीण योजना देखील आपल्या महायुती सरकारने दिलेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी ठामपणे सांगितले ही योजना कुठेही बंद करणार नाही, जे केंद्राचं मोफत धान्य वाटप तेही बंद करणार नाही. माझ्या माता भगिनी ज्या विधवा माता भगिनी असतील त्यांना देखील त्यांचं अनुदान मिळत राहील. किसान सन्मान योजना गोरगरिबांना त्या ठिकाणी मिळत राहील. अशा पद्धतीच्या योजना संपूर्ण चालू राहतील आणि दोन्ही शहरांचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मी त्या ठिकाणी लागेल तेवढा निधी राजेश पाडवीला देईन असं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं, सर्व लोकांसमोर जाहीर केलंय. तुम्ही काळजी करू नका, तुमचे काही समस्या असतील, दवाखान्याच्या असतील तरी आमच्याकडे कधी या, आम्ही ते कधी हे करणार नाही. त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे माता भगिनींना, आणि माता भगिनी ज्या ठिकाणी जास्त असतील, मी तर तुम्हाला ठामपणे सांगतो की जेव्हा माझं मतदान प्रचार माझा सुरू होता त्या टायमात जास्तीत जास्त माता भगिनींना त्या ठिकाणी सपोर्ट मला मिळाला आणि जे मतदान काउंट झालं त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतदान माता भगिनीने मला केलं, जास्त सर्वात जास्त.
जर मोजलं, मला एक लाखाच्या वरती मतं पडली, त्याच्यात सर्वात जास्त बघितलं साठ सत्तर टक्के महिलांची मतं आहेत. तर ज्यांच्या मागे माता भगिनी असतील त्यांना कोणी हरवू शकत नाही. ह्या ठिकाणी देखील माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, हे सर्व खोटारडे आहेत, काहीतरी खोटं सांगायचं, काहीतरी बोलून जायचं. एक कुठून तरी अक्कलकुव्याहून येतो, तो काहीतरी बोलून जातो, मराठी नीट बोलता येत नाही, कोणाला कळत नाही. हम्म? त्याच्याकडे बघ, Akkalkuwaमध्ये एकच रस्ता आहे, तोही ठिकाणा नाही. आमच्यात शंभर रस्ते इथं, एका रस्त्यात ठिकाणा नाही Akkalkuwaचा, दुसरी गल्लीच नाही Akkalkuwaमध्ये, काही ठिकाणा नाही, छोटंसं एवढंच आहे, ते सुधारता आलं नाही. आणि इथे येऊन सांगायचं हम असं एक खड्डे केले, असे रस्ते केले, अरे सिमेंट रोड केले ना आम्ही, अजून अजून वेळ आहे. चौऱ्याहत्तर कोटीचे पूर्ण रस्ते झाले नाही अजून, व्हायचे आहेत ते, पूर्ण रस्ते तयार करा, काम सुरू आहे अजून. एक नंदुरबारच्या पलीकडून यायचं, त्यांनी सांगायचं हम ऐसा कर दिया वैसा कर दिया. अरे तुम नंदुरबार संभालो भाई, वहां तो उठने जा रहा है अभी, तुम्हारा वहां पे कपड़े फट रहे हैं और तुम इधर दूसरे के दाग इधर सीले के लिए आ रहे इधर, तुम वहां पे संभालो अभी. आम्ही तर दाखवून देऊ आम्ही काय करतो ते. लोकांना विश्वास आहे आमच्यावरती, आमच्या विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही आम्ही. गोरगरिबांना कधी खोटं सांगणार नाही, कधी फसवणार नाही, जे होणार तेच सांगणार, जे करू शकतो तेच करणार. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. अजून मोठी सभा मी घेणार आहे, पूर्ण यांचा चिठ्ठापट्टा बाहेर काढणार आहे, जे आनंद चौकात घेईन मी आणि चिठ्ठापट्टा यांच्या सर्वांच्या बाहेर काढण्यानी काय काय केलंय आमचं दाखवा ना तुम्ही, आम्ही आम्ही काय केलं दाखवा, आम्ही तयार आहे त्याला उत्तर द्यायला. पण यांनी काहीतरी खोटं सांगायचं, कोणाची दिशाभूल करायची, गोरगरिबांना काहीतरी खोटं सांगायचं, आम्ही असं करणार नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे, असे भूलथापा देणारे निवडणुकीपुरते पाच वर्षांनी येणारे ह्यांना तुम्ही चांगलं लक्षात ठेवा. आम्ही दररोज ह्या शहरामध्ये, ह्या गल्लीमध्ये दररोज मला तोंड दाखवायचंय, खोटं बोलून काही लपून जाणार नाही मी, दररोज दाखवायचंय. त्यांना काही यायचं नाही. आता निवडणूक संपली, तीन तारखेनंतर गायब होऊन जातील ते, कोणी येणार नाही इथं. आपण खोटं बोलणार नाही, जे खरं आहे तेच करणार, जे करू शकतो तेच करणार. माझी सर्वांना विनंती आहे की येत्या दोन तारखेला जी निवडणूक आहे ती फार अटीतटीची आहे. त्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये एक एक मत महत्वाचे आहे. माझ्या सर्व समाज बांधवांना, मुस्लिम बांधवांनाही माझी विनंती आहे, आपण देखील भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहा खंबीरपणे, तुम्हाला कधी धोका होणार नाही भारतीय जनता पक्षाकडून. तुम्ही बघा, गुजरातमध्ये का मुस्लिम लोक नाहीये, युपीमध्ये मुस्लिम लोक नाहीये, त्या बिहारमध्ये मुस्लिम लोक नाही, त्यांनी भारतीय जनता पक्षाला मतं दिले. त्या ठिकाणी तीन तीन वेळेस सरकार आलेले, त्या मुस्लिम लोकांना मदत करत नाही सरकार, त्यांच्या विरुद्ध काय करतंय? परंतु ह्याच लोक खोटं सांगणार, तुम्हाला खिलाफ ऐसा कर दे की तुम्हाला ऐसा कर दे, काय करत नाही. उलट सर्व गोरगरिबांना लाडकी बहीण योजना देखील सर्वात जास्त त्याचा लाभ मुस्लिम महिलांना झालेला आहे मोदी साहेबांमुळे. भांडे देखील त्यांना मिळालेत ते आपल्या सरकारमुळे. का त्यांना भेदभाव केला त्या ठिकाणी, हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही केला, दिला आमच्या सरकारने.
त्यांनी दिला.
पण हे काहीतरी खोटं सांगायचं, लोकांना काहीतरी भूलथापा द्यायच्या, आम्ही असं करणार नाही. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की येत्या दोन तारखेला मतदान आहे. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने त्यांनी स्वतःच्या घरातली मतं आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहून जे काही मशीन आहे त्याच्यावरती तिन्ही आपले निशाणी कमळाचे आहेत, तीन बटन दाबायचे, भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमताने निवडून द्या. नक्कीच मी तुम्हाला खात्रीने सांगतो की हे लोक देखील आणि मी यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, आपल्या पाठीमागे मुख्यमंत्री खंबीरपणे उभे, या शहराचा चेहरा मोहरा बदलू, प्रत्येक गोरगरिबाच्या ठिकाणी न्याय मिळवून देऊ, जे काही या ठिकाणी सुविधा असेल नक्की मिळवून देऊ. आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.